मी जेव्हा शंभूराज गावी येतो जयकुमारजी, दरवेळेला दोन पाच हजार झाडं लावून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे जे काही आपलं वृक्षारोपण आहे, वृक्ष लागवड आहे, ती प्रत्येक या आपल्या गावकऱ्यांनी केली पाहिजे. गट शेतीच्या माध्यमातून जे विकेल ते पिकवायला पाहिजे. आपल्या जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर औषधी वनस्पती आहेत. खऱ्या अर्थाने अशा प्रकारची औषधी वनस्पतीची पण लागवड केली पाहिजे आपण. आता बांबू लागवड जिल्हाधिकारी इकडे आहेत, आपण जवळपास मला दुडी होते त्यावेळेस आपण सात आठ हजार हेक्टरचं कन्सेंट घेतला आहे आणि बांबू दुर्लक्षित होता. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी बांबूला देखील प्राधान्य दिलं. बांबूचे बाय प्रॉडक्ट होतात, बांबूचं फर्निचर होतं, बांबू ऑक्सिजन ज्यादा देणार आहे, कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषणार आहे आणि म्हणून दुर्लक्षित बांबूला देखील एम आर ई जी एस मधून आपण आता अनुदान देतो आणि त्याची देखील लोक लागवड करतायत.